नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेतीत बागायती घेतो किंवा कपाशी लावतो, काही पण लावतो, त्याच्यानंतर सगळ्यात मोठी आपल्याला समस्या ही असते भरपूर फुले येणे, त्याच्यानंतर फळधारणा होणे. फळधारणा झाल्यावर फळ भरलं पाहिजे आणि फळाला चव चांगली आली पाहिजे, किंवा कपाशी असली तर त्याचं बोंड चांगलं मोठं झालं पाहिजे, कापूस चांगला खुललेला पाहिजे. त्यासाठी आपल्याला अति आवश्यकता असते ही पोटॅश म्हणजे. आणि पोटॅश आपण जर पोटॅशची बॅग बाहेरून विकत आणायला गेलो की खूप महाग पडते आपल्याला. त्यासाठी आपण एक नैसर्गिकरित्या आपण एक पोटॅशचा सो जो रिच सोर्स आहे तो आज केळीत आपण वापरूया, केळी आणि गुळाचा प्रयोग करूया. आणि याचा प्रयोग तुम्ही करून बघा, खूप सुंदर अनुभव येईल, खूप छान रिझल्ट येईल. लहान झाडांपासून तर मोठ्या झाडांपर्यंत सगळ्या वेळेला चालेल, फक्त त्याचा डोजेसचे प्रमाण वेगळे वेगळे आहेत. फळ भरण्यात पुष्कळ मदत मिळते हे औषध वापरल्यावर. त्याच्यानंतर फळाची चव खूप वाढते, कपाशीवर असलं तर बोंड चांगलं भरतं आणि कापूस चांगल्या प्रकारे खोलतो. आज आपण बघूया की हे कसं वापरायचं आहे. तर त्यासाठी आपण घेतली आहे, कमी प्रमाणात बनवून दाखवत आहे, ही सहा केळी घेतलेली आहे. आणि केळी आपण अशी आणायची आहे की जी मार्केटमध्ये आपण खाण्यायोग्य आणतो तर त्याच्यापेक्षा हलक्या दर्जाची केळं असतात ते फेकून देतात. त्या प्रकारची केळं जरी आणली आपण तर आपल्याला स्वस्त मिळेल. तर आपण ही सगळ्यात आधी केळी घेतलेली आहे, ही आधी केळी आपण सोलून घेऊया. कारण जास्ती प्रमाणात जर बनवून दाखवलं तर केळी सोलण्यात त्याच्यात त्या वेळ जातो बराचसा, आणि आपल्या शेतकऱ्यांचाही केळ मूल्यवान आहे, त्याच्यामुळं वेळ न जाऊ जाऊ नये म्हणून मी तुम्हाला हे थोडक्यात दाखवतोय. केळीचे साल आहेत ते सुद्धा उपयोगी येतात, पण आपण सध्या केळीचे साल याच्यात वापरू नये, कारण बुरशीचं प्रमाण तयार करतं हे केळी थोडंफार, तर याला जास्ती दिवस ठेवावं लागेल केळीचे सालं टाकल्यामुळे. आपल्याला आता लवकर वापरायचं आहे दहा बारा दिवसात. तर आता ही केळी आपण घेतली आहे, याला छान अशी कुचकरून घ्यायची अशी. जसं आपण आपलं केळीचं कालवण खातो तसं आज आपण झाडांना खाऊ घालूया आणि याचे रिझल्ट बघा खूप सुंदर मिळतील.
छान बिलकुल याची अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे, एकदम अगदी बारीक कुस्करून व्यवस्थित. शेतकरी मित्रांनो, केळी कॅल्शियम तर आहेच, त्याच्यानंतर पोटॅशचा खूप रिच सोर्स आहे, याच्या व्यतिरिक्त मॅग्नेशियम आणि इतर विटॅमिन्स पण पुष्कळ आहे, जे झाडांना खूप पोषक आहे, माणसांनाही पोषक आहे, तसंच झाडांना सुद्धा खूप पोषक आहे. त्याच्यामुळे रिझल्ट खूप छान मिळतात. आम्ही सेंद्रिय शेती करतो, माझं म्हणणं तर हेच राहील, सगळ्या शेतकऱ्यांनी नाही जास्ती तर कमीत कमी एक एक एकर तरी सेंद्रिय शेती करून बघा, खूप चांगले फायदे आहे आणि कमी खर्चात होतं. आणि जसं आपल्याला आता भाव मिळत नाही शेतीमालाच्या विषयी वगैरे, तर आपण एकच करूया, एकच प्रयोग केला पाहिजे की इतक्या कमी खर्चात आपण शेती करायची आहे की जेणेकरून किती कमी भाव मिळाला तरी आपल्याला काही ना काही फायदा तरी नक्की मिळेल. आता आपण केळी घेतली आहे, सहा केळी घेतलेली आहे, अर्धा डझन म्हणजे जवळपास अर्धा किलो केळी आहे. त्यात आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. हा बघा, एकदम हलका गूळ जो असतो तो घेतलेला आहे. अर्धा किलोपेक्षा थोडा जास्ती आहे, प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरी हरकत नाही आहे, कारण नैसर्गिक असल्यामुळे काही नुकसान देणार नाही. मी तुम्हाला हे करून दाखवतो आधी, कारण हा गूळ काढण्यात बराच वेळ जाईल. बाकीचा गूळ मी नंतर टाकेल याच्यात. छान याला असं मिसळून घ्यायचा. बघा, याला असंच पाणी सुटतं. हे बघा, असंच पातळ होऊन राहिलं गूळ मिसळल्याबरोबर, असंच पाणी सुटतं याला. एक लक्षात ठेवायचं शेतकरी मित्रांनो, की याच्यात पाणी बिलकुल घालायचं नाही आणि पाणी लागू द्यायचं नाही आहे, जेणेकरून आपलं औषध टिकून राहील आणि बरेच दिवसपर्यंत तुम्ही याचा साठा करून ठेवू शकता औषधांचा. एक मिनिट, कागद आलेला थोडासा.
हे बघा, असं पातळ तयार होतं बिलकुल हे. आणि हे केळी जे दिसते आहे हे अगदी बारीक कुचकरून घ्यायचे व्यवस्थित अशी. तुमचा वेळ जाऊ नये म्हणून मी ते पूर्ण दाखवत नाही आहे. आणि हे पूर्ण तयार झालं की एखाद्या भरणीत वगैरे, अशा भरणीत वगैरे अशा, किंवा तुमच्या जो प्लॅस्टिकचं काही कंटेनर असेल, काही असेल, किंवा दुधाची डबकी जी कामाची नसेल प्लॅस्टिकची, त्यात तुम्ही भरून ठेवून द्यायला. आणि कमीत कमी याला दहा ते पंधरा दिवस ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर वापरायचं आहे. आणि वापरायचं म्हणजे कसं की पंधरा लिटरचा जो आपला पंप असतो त्यात मोठे झाडं जर असतील तर शंभर ग्र शंभर एम एलचं जे माप असतं ते भरून टाकायचं आहे एक शंभर एम एल, आणि लहान झाडं असतील तर पन्नास एम एल वापरायचं आहे आपल्याला. आणि पण आठ पंधरा दिवसात पूर्ण पातळ होऊन जाईल अगदी. हे वापरायचं आहे असं, आणि एकदम बिलकुल मस्त रिझल्ट येतात त्याचे. तुम्ही वापरून बघा, मी वापरतोय नेहमी, त्याचे अनुभव पुष्कळ छान येतात. कुठल्याही पिकावर तुम्ही वापरू शकता, असं नाही की याच पिकावर, कुठलंही पीक असेल, फळबागा असतील तुमच्या, कपाशी असतील, माळवं असतील, भाजीपाल्याची पिकं असतील, प्रत्येक पिकावर तुम्ही वापरू शकता ज्याला फळं येतात. माहिती आवडली असेल तर आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा होईल. आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही वापरल्यावर मला कळवा की कसा याचा रिझल्ट मिळालेला आहे, जेणेकरून मलाही कळेल की तुम्ही हे वापरून राहिले आणि याचे रिझल्ट कसे मिळाले आहे. आणि दुसऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा इन्स्पायर होतील आणि तुमचं पाहून सेंद्रिय शेती करतील. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की शंभर एम एल हे टाकल्यावर त्याच पाण्याच्या टाकीत, त्याच औषधाच्या टाकीत आपल्याला दोनशे मिली ताक वापरायचं आहे. ताक कुठलं वापरायचं आहे? आठ दहा ते पंधरा दिवस ठेवलेलं जुनं आंबट ताक वापरायचं आहे. आणि दही जर वापरत असेल तर शंभर एम एल वापरलं तरी चालेल, पण ते सुद्धा दहा ते पंधरा दिवस ठेवलेलं आंबट वापरायचं आहे. माहिती आवडली असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.